महिलांना संक्रांत गिफ्ट मिळणार होती व एकवीसशे रुपयाप्रमाणे सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार होता. जबरदस्त खुशखबर असतानाच महिलांना गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात चर्चा झाली. त्या चर्चेनंतर आदिती तटकरे यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले की या जिल्ह्यातील म्हणजे या सहा जिल्ह्यातील महिलांचे फॉर्म एकदम कसून आम्ही चेक करणार, म्हणजे पडताळणी करणार आहोत. आता हे सहा जिल्हे कोणते आहेत, यामधील फॉर्म का चेक होणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या लाडक्या बहिणींसोबत शेअर करा. या सहा जिल्ह्यातील महिलांचे फॉर्म एकदम कसून पद्धतीने चेक होणार आहेत. ते सहा जिल्हे कोणते? पहिला आहे पालघर, दुसरा आहे यवतमाळ, तिसरा आहे फलटण, चौथा आहे सातारा, पाचवा आहे अहिल्यानगर आणि स सहावा आहे सांगली. आता तु- तुम्ही म्हणत असाल की या सहा जिल्ह्यातील फॉर्म कमून कसून पडताळणी होणार, कारण या सहा जिल्ह्यामधील असे काही लाभार्थी आहेत की ज्यांनी ज्यांचं नाव किरण आहे. म्हणजे या इथे काय झालं, आता समजा किरण नाव पुरांचं पण आहे, पुरुषांचं पण आहे आणि महिलांचं पण आहे आणि हे महिलांचं नाव आणि पुरुषाचं नाव, परंतु या ठिकाणी पुरुषांनी लाभ घेतला आहे. आता या ठिकाणी जे पुरुषांनी लाभ घेतला आहे अशा पुरुषावर एकदम कसून पद्धतीने कारवाई करण्यात येणार आहे व त्यामुळे तुमचं आता जे तुम्हाला संक्रांत गिफ्ट मिळणार होते व जे एकवीसशे रुपयाप्रमाणे हप्ता मिळणार होता, हे तुम्हाला जशी लेट पद्धतीने मिळणार. आधी तुमचे फॉर्म चेक होणार, आता म्हणजे तुमची के वाय सी करण्यात येणार आहे व त्यानंतर तुम्हाला सातवा हप्ता देण्यात येणार आहे व सातवा हप्ता हा तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे भेटणारच आहे, त्याची काही टेन्शन नाही. परंतु हे जे सहा जिल्हे आहेत, या सहा जिल्ह्यामधील एकदम फॉर्म एकदम पद्धतीने कसून चेक करणार आहेत, कारण यामध्ये आता काही झालं आहे, काही जण आता सरकारी जॉबला लागलेले आहेत, त्यामुळे जे सरकारी जॉबला लागलेले आहेत त्यांचे फॉर्म रिजेक्ट होणार व काही जण बाहेरगावी गेलेले आहेत, म्हणजे लग्न करून बाहेर बाहेरगावी गेलेले आहेत, असे सुद्धा बाहेरगावी म्हणजे कोणते आपला देश सोडून, महाराष्ट्र सोडून जे बाहेरगावी गेलेले आहेत असे महिलांचे सुद्धा या फॉर्ममधून रिजेक्ट होणार. व त्यानंतर ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे असे महिलांचे फॉर्मसुद्धा कसून पडताळणी होणार, कारण ज्या महिलेकडे चारचाकी वाहन आहे ते हा लाभ घेऊ शकत नाही. हे लाभ फक्त एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेले लाभार्थीच घेऊ शकतात. त्यामुळे ज्यांच्याकडे बी चारचाकी वाहन आहे असे लाभार्थींनी लक्ष देऊ नका, तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे तुम्ही याला एकवीसशे रुपयाचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आता इथून पुढे मिळणार नाही व तुम्हाला कोणतेच गिफ्ट भेटणार नाही, संक्रांत गिफ्टसुद्धा तुम्हाला भेटणार नाही. आता जर तुमचा फॉर्म जर सर्वातून मंजूर झाला तर तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार, सर्व गिफ्ट भेटणार. आता जर हा माहिती तुम्हाला जरा पण माहिती पूर्ण वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा, तसेच आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.